नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर बघा, आपल्या घरात काळ्या लाल मुंग्या, पाली ह्या असतातच. आपल्याला ते नको असतात, पण त्या आपल्या घरात कोणत्या ना कोणत्या मार्गाने येत असतात. आपण दररोज घर स्वच्छ करत असतो, पण त्या कोणत्या ना कोणत्या वस्तूला, पदार्थाला लागून येत असतात. कारण शास्त्रात सांगितले गेले आहे, कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते. त्यामुळे त्या काळ्या मुंग्या, लाल मुंग्या जेव्हा आपल्या घरात येत येत असतात, त्या कोणत्या शुभ संकेत घेऊन येतात की कुठले अशुभ संकेत घेऊन येत असतात ते जाणून घेऊया. तर बघा, सर्वात पहिलं काळ्या मुंग्या जर घरात येत असतील तर हे अतिशय शुभ संकेत मानले जातात. आणि जर तुमच्या घरात काळ्या मुंग्या असतील तर तुम्ही त्यांना मारू नका, कारण त्यांना मारणं हे अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात उत्तर दिशेने काळ्या मुंग्या येत असतील तर समजा तुमची खूप प्रगती होणार आहे आणि तुमच्या घरात धन प्राप्ती होणार आहे, हा त्यामागचा संकेत आहे. त्यानंतर बघा, जर काळ्या मुंग्या पश्चिम दिशेने येत असतील तर समजा तुमच्या प्रवासाचा योग आहे. तर बघा, काळ्या मुंग्यांचा कोणताही अशुभ संकेत नसतो. काळ्या मुंग्या कोणताही अशुभ संकेत घेऊन येत नाही, ते नेहमी शुभ संकेत घेऊन येतात. तर बघा, लाल मुंगी जेव्हा तुमच्या घरात लाल मुंग्या येतात तेव्हा तुमच्या घरात अशुभ बातमी येऊ शकते. घरात कटकट, भांडण, वादविवाद असे होण्याचे यामागचे संकेत असतात. पण जर त्या मुंग्यांच्या तोंडात अंडी असतील, म्हणजे तुम्ही नीट पाहिलं तर दिसेल तुम्हाला त्यांच्या तोंडात पांढरा पदार्थ असला तर ते शुभ संकेत मानले जातात. यामागचे संकेत म्हणजे तुमच्या घरात आनंदाची बातमी येणार आहे किंवा कोणती शुभ गोष्ट घडणार आहे, <clears throat> हा यामागचा संकेत आहे. तर बघा, आता पाल आपल्या घरात असणं हे देखील शुभ संकेत मानलं जातं. पाल ही माता लक्ष्मीची प्रतीक मानली जाते. पण बघा, पाल ही शुभ व अशुभ संकेत देखील देत असते. जर बघा, पाल एक वेगळ्या प्रका प्रकाराचे आवाज करत असते तेव्हा ती एक शुभ संकेत देत असते. जर बघा, कोणाच्याही डोक्यावर, मग ते पुरुष असो किंवा स्त्री असो, जर डोक्यावर पाल पडली तर तो अतिशय शुभ संकेत मानला जातो. आणि जर दिवाळीच्या वेळेस लक्ष्मीपूजन किंवा धनतेरसच्या दिवशी जर चुकूनही तुम्हाला पाल दिसली तर तो सुद्धा अतिशय शुभ संकेत मानला जातो. असं समजा की तुम्हाला येणाऱ्या काळात धनप्राप्तीचे योग आहेत. तर जर तुम्हाला दिवाळीच्या वेळी पाल दिसली तर तुम्ही हात जोडून नमस्कार नक्की करा. असं समजा की साक्षात माता लक्ष्मीने तुम्हाला दर्शन दिले आहे. तर ही थोडीशी पण अतिशय योग्य माहिती मी देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि आपला यूट्यूब चॅनल स्वामी समर्थ ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकन ऑलमध्ये नक्की क्लिक करा, जेणेकरून माझे जे नवनवीन व्हिडिओ येतात ते तुम्हाला नक्कीच वेळोवेळी भेटतील. तर एक लाईक नक्की करा. Shri Swami Samarth.